नमस्कार, चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बाजूच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, सायलेन्सर वाजवणारी जी मंडळी आहे, मेट्रो सिटीमध्ये याचं प्रमाण जास्त आहे, कदाचित ग्रामीण भागामध्ये कमी असेल, पण पुणा मुंबईसारख्या ठिकाणी आणि त्यातल्या त्यात पुण्यासारख्या ठिकाणी तर ह्याचं जास्तीत जास्त प्रमाण आहे. लोकांना वैतागून सोडतात हे लोक, एवढं फटाक्याचे बारं करतात त्या सायलेन्सरचे की नको नकोशी होतं. आणि आज आपण पाहू शकता, पिंपरी चिंचवडच्या पोलीस अधिकाऱ्यांनी हे काही बऱ्याचशा अनेक बुलेट धारकावरती जे सायलेन्सरमध्ये काही चेंजेस करून आवाज काढत फिरत असतात रस्त्यावरनं, त्यांच्यावरती कारवाई केली दिसते. त्याच्यावरती त्या सायलेन्सरवरती बुलडोजर फिरवताना, सॉरी ते हे दबाई फिरवताना दिसत आहेत. तर ही कारवाई पुण्यामध्ये सगळ्या ठिकाणी झाली पाहिजे, जागोजागी झाली पाहिजे. आणि पिंपरी चिंचवडचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांचा आदर्श घेऊन बाकी इतर ठिकाणी जे काही पोलीस स्टेशन्स आहेत, ज्या हद्दीमध्ये अशा कंप्लेंट्स आहेत त्यावरती तात्काळ कारवाई करून हे सायलेन्सरचे फटाके वाजवत फिरणारी मंडळी आहे यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. हे जनसामान्याचं मत आहे, जनसामान्याची मागणी आहे. कारण ह्यामुळं जो त्रास होतो, नाहक त्रास होतो लोकांना, तर त्याचं वर्णनही शब्दामध्ये करता येत नाही. एवढा ह्या बुलेटचे फटाके वाजवत फिरणाऱ्या ह्या टोळीचा सामान्य लोकांना त्रास होतो. आणि जे पिंपरी चिंचवडच्या पोलिसांनी जे कार्य केलं ते खरोखर कौतुकास्पद आहे. असंच कार्य पुण्यामध्ये सर्व पोलीस स्टेशनकडनं व्हायला पाहिजे.